कुठे बघू बघू, हाताने दाखव चल. Very
Hey everyone, welcome to my first blog. बरेच दिवस झाले आम्ही आमच्या नवीन घराकडे नाही गेलोय. किती काम झालंय ते बघायचं होतं आणि आता त्याच साईडला चाललोय, तर म्हटलं बघूया किती काम झालंय ते पण कळेल आणि काही अपडेट्स असेल त्यांच्याकडून तर त्या पण कळतील. जर मला शेअर करता आलं घराचं काम किती झालंय तर मी तुमच्यासोबत ते नक्कीच शेअर करेल. चला असेच कनेक्ट राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा.
आम्ही तिकडे पोहोचलो आणि बिल्डरला भेटलो आणि जी काही कामं होती ती कामं केली. आणि त्याच्यानंतर माझी खूप इच्छा होती की साईटवर जाऊया, किती काम झालं आहे ते कळेल. पण ना त्यानंतर एवढा जोरात पाऊस चालू झाला ना, त्यानंतर मग त्यांनी मला साफ मना केलं की तुम्ही आता नाही जाऊ शकत, तुम्हाला नेक्स्ट टाईम परत यावं लागेल. तसंच माझा मूड ऑफ झाला. पण मी जेव्हा जेव्हा जाते ना सॅम्पल फ्लॅट नक्कीच व्हिजिट करते, त्यामुळे मी परत आले सॅम्पल फ्लॅटमध्ये बघायला. आणि काय झालं की विहाला फर्स्ट टाईम आणलं होतं ना, ती छान असं मस्त बघत होती, तिला बघूनही खूप छान वाटत होतं आणि मला घर बघून तर खूप छान वाटतंच. असं वाटतं ना की हे जे सेम घर आहे ना, असंच घर आपल्याला मिळायला हवं. पण कसं असतं ना, आपल्याला ते नेहमी रॉ घरच मिळत असतं. आणि मी किचनमध्ये गेल्यावर नेहमी विचार करते की ह्या साईडला आपण काय करू शकतो, नवीन काय करू शकतो, हाच माझा नेहमी विचार चाललेला असतो. आणि असंही अजून भरपूर वेळ आहे, त्यामुळे माझ्या ज्या आयडियाज आहेत त्या कशा इम्प्लिमेंट होतील ते बघूयाच आता पुढे. हा आहे कॉमन बेडरूम आणि हा आहे मास्टर बेडरूम. आणि की जे त्यांनी जे इंटेरियरचं सामान ठेवलेलं असतं ना, त्यामुळे तो अजून रूम छोटा वाटतो. ॲक्च्युअलमध्ये तो थोडा मोठा येतो. आता बघू ते ॲक्च्युअलमध्ये कसं आम्हाला मिळतं ते. तुम्हाला ही टूर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी घरातला थोडा पसारा आवरला. विहा पण झोपी गेली कारण तिची झोप नव्हती झाली. आणि दुसऱ्या दिवशी मी इकडे नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये बनवते उपमा. आणि शक्यतो मी असं ट्राय करते की जे आम्ही नाश्ता करतो तेच विहाला मी द्यायचा प्रेफर करते. त्यामुळे आता मी मिरची खूप कमी टाकते, पण आज मी अजिबात टाकत नाही आहे, कारण विहाला कधी कधी ते तिखट लागत असतं. आणि दुसऱ्या साईडला मी इकडे चहा ठेवते, कारण वेदर असं झालं आहे ना, त्यामुळे असं कधीतरी वाटतं की आज चहा प्यायला पाहिजे म्हणून. आणि विहासाठी मी प्रत्येक गोष्टीमध्ये ना गाजर यूज करत असते आणि आता उपमामध्ये पण गाजर टाकते, म्हणून त्याचे छान बारीक काप करून घेतले चॉपरच्या पद्धतीने. आणि मग लक्षात आलं की चॉपर हे खूपच खराब झालं आहे. आता मग मी त्याला फायनली बदलणार आहे. मी कधी चहा नाही घेत, पण आज विचार केला की म्हटलं थोडा घसा पण खराब आहे आणि वेदर पण थोडं थंड वाटतं आहे, त्यामुळे आज मी पण चहा घेतला.
आहा. खाऊन दाखव, खाऊन दाखव या. असं खाता, व्हेरी गुड.
आणि विहाने आता तिच्या हाताने खायला स्टार्ट केलंय म्हणून आम्हाला खूप आनंद होतोय.
विहाची आता छान छान तयारी झाली आहे. विहा, हाय कर त्यांना, हाय कर, हाय, व्हेरी गुड. माझी पण तयारी झाली, आवरून झालं, नाश्ता वगैरे झाला. आता मी तिला झोपवते, ती झोपल्यानंतर मग मी जेवण बनवणार. चला भेटूया. आता जवळजवळ अर्धा तास झाला तिला झोपवते, पण तिला झोपच येत नाही आहे. तर आता बघू, तिला खेळवते थोडं आणि मग जसं वेळ मिळेल तसं जेवण बनवते. का विहा, तू का नाही झोपले बेटा? हां, काय नाही आले तुला? नाही आली असं? बरं ठीक आहे, आता खेळतो आम्ही थोडं आणि मग मी जेवण बनवते. तिकडे राजमा लावला आहे मी, म्हटलं तेवढ्या शिट्ट्या तरी होतील, मग बघू आता.
कुठे आहेत बाबा? कुठे बाबा? बाबा दाखव. या कुठे बघू, बघू हाताने दाखव चल. Very good. आणि शिप कुठे? शिप, शिप दाखव, शिप बघू ना. Sheep, sheep, good girl, very good. Viha clap clap clap, Viha clap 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 clap.
आणि आता विहाचं खेळून झालंय, त्यामुळे ती त्यानंतर झोपायला गेली. तिची छान झोप होईल त्याआधी म्हटलं माझा स्वयंपाक छान झाला पाहिजे. आणि आज नेमकं झालं असं की राजमाच्या मी खूप शिट्ट्या घेतल्या, पण ना तो काही शिजतच नव्हता. तरी मी त्याला रात्रभर भिजवला होता आणि बऱ्यापैकी मी 10 शिट्ट्या घेतल्या, पण तरी तो कच्चाच राहत होता. आणि थोड्या अजून शिट्ट्या घेतल्यानंतर फायनली मी भाजी बनवायला घेतली. आणि विहासाठी मी इकडे ओट्सची खिचडी बनवते, जी तिची करंट मोस्ट फेवरेट आहे, तिला खूप आवडते. आणि त्यामध्ये खूप सारे व्हेजेस कट करून टाकल्या, त्यामुळे ते पौष्टिकही असतं आणि विहालाही खायला खूप मजा येते. जेवण झाल्यानंतर विहाला मी छान झोपवलं आणि त्यानंतर पूजेचं साहित्य बघितलं, कारण उद्या आहे हरतालिका, म्हणून मी सगळं काय साहित्य आहे घरात ते सगळं आधी चेक केलं आणि त्यानंतर मी बाहेर गेली, मला थोडं साहित्य घ्यायचं होतं. आणि काही साहित्य ऑलरेडी माझ्याकडे घरी आहे, त्यामुळे मी बघूनच आली होती. म्हटलं उगाच रिपीट नको व्हायला. आणि तेच मी ह्या काकांना इथे सांगत होते की मला जे साहित्य लागते तेच मला काढून द्या, उगाच सगळं साहित्य नका देऊ म्हणून.
दूध द्या ना अर्धा लिटर गाईचं.
घ्यायचं होतं मला गाईचं दूध, पण तिकडे स्टॉक नव्हता, ते दूध संपलं होतं, म्हणून मला म्हशीचं दूध घ्यावं लागलं. ते घेतलं आणि त्याच्यानंतर मग
आले माझे शिवनू,
तर मी सामान आणायला गेली होती, कारण उद्या हरतालिका आहे, मला पूजा करायची आहे. आणि माझं सामान व्यवस्थित सगळं घेतला गेला आणि त्यानंतर मी डेअरीमध्ये दूध घ्यायला गेली आणि येताना मला फुलं दिसली म्हणून मी फुलंही घेतली. पण मला तेवढाच फोन आला की विहा उठली आहे, म्हणून मला लगेच घरी यावं लागलं. मला अजून थोडा सामान घ्यायचा होता, पण ते नंतर कधीतरी घेईल. घरी आले आणि लगेच विहाचे काही पार्सल आले, जे मी विहासाठी टॉईज मागवले होते.
आता.
तर आता विहा त्याच्यामध्ये एंगेज झाली आणि ती खेळतीये. चल ये, दाखव मला, दाखव. हे बघा ती कशी दाखवते मला. ये इकडे ये बेटा, बघू तुझं टॉईज दाखव. वा, छान छान आवडले तुला? छान छान कसं करते विहा? छान छान कसं करते? छान छान करून दाखव. वा ये.
इथे ना मी विहासाठी काही टॉईज मागवले होते, जेणेकरून ती एंगेज राहणार. आता काय होतं की ती छान पळायला लागली ना, त्यामुळे सारखं घरभर ती फिरत असते आणि तिला एंगेज ठेवण्यासाठी मी तिच्यासाठी असे काही नवीन टॉईज मागवले होते. आता तिला इकडे मी शेप शिकवते, हाफ सर्कल, ट्रायंगल, स्टार आणि ना तिला ते नवीन शिकून असं छान मजा वाटते. त्यामुळे ना मी असं काहीतरी नवीन घेत असते तिच्यासाठी. आणि अजून पिक आणि स्टिकचं बुकही घेतलं आहे, पण ते लगेच मी ओपन नाही केलं. सगळं तिला एकत्र ओपन करून दिलं ना, मग ते सगळं खराब करते. ते ठेवलं आहे, ते नंतर ओपन करणार. तर आज आहे हरतालिका आणि सकाळी मी छान असं पाट मांडून त्याच्यावर मांडणी करून घेतली. त्यामध्ये महादेवाची पिंड, नंदी, गणपती, पार्वती आणि तिची सखी असं छान मांडणी करून त्याच्या भोवती छान अशी रांगोळी काढून घेतली आणि नंतर अशी पूजा करायला घेतली. आणि काय होतं की विहा झोपलेली असते ना, ती माझी कामं पटापट होतात. आता काय झालेलं की ती उठून गेली ना, त्यामुळे तिला त्यांच्याजवळ दिलं आणि मी माझी पूजा करायला घेतली.
तर माझी आता छान पूजा झाली आहे. आणि ॲक्च्युली काय झालं, मला ना पूजा सकाळीच उठून करायची होती, पण विहा ना 6 वाजताच उठली आज. त्यामुळे मला तिला थोडं, मी तिला झोपायचा ट्राय केला पण ती झोपली नाही. त्यामुळे मी तिला लगेच 6:30ला घेतलं आणि मग तेव्हापासून तिचं रुटीन चालू झालं. मग काय झालं की मग सगळं डिले झालं, त्यामुळे मग मी तिला सगळं खाऊ घातलं, फ्रेश केलं, तिला झोपवलं आणि मग नंतर मी परत माझी पूजा वगैरे मांडली, पूजा करायला स्टार्ट केली.
आणि मग.
पण तेवढ्यात लगेच ती उठली, त्यामुळे मग आता ते तिला सांभाळत आहेत आणि मग मी माझी पूजा पूर्ण केली आणि मग म्हटलं थोडं तुमच्याशी बोलून घ्या. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि तो खूप मोठा झाला आहे, त्याला म्हटलं आता एंड करूया, तर थोडं तुमच्याशी बोलून घेऊया. तर काय झालं होतं ॲक्च्युली 8 दिवसापासून मला बरं नव्हतं, अजूनही माझी सर्दी पूर्ण गेली नाही आहे, पण आता बऱ्यापैकी मला बरं वाटतं आहे. तर अशी माझी तब्येत थोडी खराब झाली होती आणि आता थोडं बरं वाटतं आहे मला.
आणि त्यामध्ये विहाची पण तब्येत खराब झाली, त्याच्यानंतर लगेच त्यांची पण झाली. असं ते एकमेकांना आम्हाला झालंच ते, कारण viral झालं होतं त्यामुळे. आणि आता थोडं बरं वाटतं आहे. तर त्या दिवशी आम्ही आमच्या नवीन घराकडे गेलो होतो, पण तिकडे पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला कन्स्ट्रक्शन साईटवर नाही जाता आलं, त्यामुळे तुम्हाला ते काम नाही दाखवता आलं.
तिकडे
पण नेक्स्ट टाईम कधी जाईल ना मी तर तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. आणि अजून एक मला सांगायचं होतं की माझे हे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला असेच माझे अजून ब्लॉग बघायचे असेल तर कमेंट करून नक्की. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नक्की सांगा.
बाय.